सेंद्रिय शेतीतून कोणत्याही हंगामात कमी श्रमात देखील रोजगार मिळू शकतो, हे नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील कृष्णनगरचे शेतकरी सखाहरी जाधव यांनी दाखवून दिले. त्यांनी ड्रीपच्या माध्यमातून आधुनिक पद्धतीने दीड एकर शेतीत रेशीम लागवड करण्याचा एक यशस्वी प्रयोग करून दाखवला आहे. यातून त्यांना दर महिन्याला साधारण एक लाख ऐंशी हजारांचं उत्पन्न मिळतंय.
मला रेशीम उद्योगामध्ये आज परवडासारखं झालं. मी प माझ्या वर्षाला जवळजवळ सात ते सहा ते सात बॅची निघतात. आता ह्या वर्षी मला एका बॅचमध्ये कमीत कमी द दीड लाख रुपये जास्तीत जो एक लाख ऐंशी ते नव्वद हजारापर्यंत मला उत्पन्न घडलं. त्याच्यानंतर आज यावर्षी मला टोटल आठ ते नऊ लाख रुपये म्हणजे खर्च वजाबाकी जाऊन नऊ लाख रुपये मला उत्पन्न झालं. माझ्या घरातले सर्व सदस्य सुखी आहे आणि कमी वेळामध्ये जास्ती उत्पन्न भेटतं. मी शेतकऱ्यांना आवर्जून सांगेल का मित्रांनो, इतर शेती केल्यापेक्षा जे विकल ते तुम्ही पिकवा, कारण रेशीम शेतीशिवाय पर्याय नाही आहे. आज ग ब रेशीम शेतीचे भाव गगनाला भिडले आणि रोगराई कमी आहे आणि व्यवस्थित मेंटेन जर केलं तर सर्व काही शक्य आहे.
काही दिवसांपूर्वी कृषीमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते आदर्श शेतकरी पुरस्कार तसेच महाराष्ट्र शासनाचा रेशीम संचालनालयातर्फे रेशीम श्री पुरस्कार देखील जाधव यांना मिळाला आहे.